नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मी Pooja Dengale तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. मंडळी, तुम्हाला जर माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. तसंच तुम्ही जर अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. इकडे काय चालू आहे बच्चाचं? तुरु दीदी बच्चाला धरून आणतीये आणि बच्चा पळतोय, हाय का रे गद्दू? पडशीन. याला इतके पाय फुटलेत, आता इतका पळत राहतो नुसता. ए पडशीन, ते बघा चालला. तुरु दीदी त्याच्याकडे लक्ष राहू द्या. मंडळी, आज आम्ही बघा इथे 4G bullet super Napier आणि ऑस्ट्रेलियन रेड नेपियरचा मुरघासाच्या बॅग भरलेल्या आहेत कुट्टी करून. तर त्याच्यामुळे आज दिवसभर काय मी लॉगला व्हिडिओ काढला नाही, कारण माझं दुसऱ्या चॅनलवरती व्हिडिओ काढायचं कामकाज चालू होतं की मुरघास कसा करायचा आहे काय, त्याची संपूर्ण माहिती मला यूट्यूबवरती टाकायची होती चॅनलला आपल्या. तृप्ती फार्मर या चॅनलवरती मी नेपियरचा मुरघास कसा बनवायचा आहे त्या संबंधित सगळी माहिती टाकलेली आहे, काय काय काळजी घ्यायची आहे. तर आमच्या बॅग ज्या आहेत त्या जवळजवळ 6 बॅग भरल्या आहेत. मुरघासाचं काम जे आहे ते कालपासून चालू होतं सोंगायचं वगैरे, कारण नेपियरचा मुरघास करायचा म्हटलं की थोडीशी काळजी घ्यावी लागते. मक्यासारखं नाही आहे त्याचं की सकाळी मका कापली की दुपारी आपण लगेच बॅग भरू शकतो. तर नेपियरचा मुरघास करताना काळजी घ्यावी लागते, कारण मक्यामध्ये पाण्याचं प्रमाण जे आहे ते कमी असतं, त्या तुलनेमध्ये नेपियरमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त प्रमाणामध्ये असतं. तर त्यामुळे त्याचा मुरघास जो आहे तो व्यवस्थित करावा लागतो, म्हणजे कसं जास्त काळ टिकतं. तर नेपियरचा मुरघास कसा करायचा आहे काय त्या संबंधित जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर ती आपल्या दुसऱ्या चॅनलवरती म्हणजे तृप्ती फार्मर या चॅनलवरती मी टाकलेली आहे. तसंच खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या व्हिडिओची लिंक पण टाकलेली आहे. तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल की नेपियरचा मुरघास कसा करायचा, काय काळजी घ्यायची आहे, तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन नक्कीच त्या व्हिडिओला एकदा भेट द्या. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. दादूची इथं मस्ती बघितली कशी चाललेली आहे, सारखं त्याचं काही ना काही चालू असतं.
चप्पल घेतोय.
चप्पल घेतो,
मम्मी रे.
उभं रे उभं रे उभं रे उभं रे, चल. ए छोटे शैतान कुठे चालला? चल. गेले पप्पा, गेले पप्पा. आता बघितलं कसा लगेच तिकडं पळन. चला चला चला. ये हमारा छोटा सा शैतान बच्चा है, है ना? बहुत शैतानी करता है, इधर उधर भागता रहता है, है ना? त्याला सारखं इकडून पळायचं तिकडून पळायचं, ग्रिलला धरून उभं राहायचं. हा पकडा. <laughs> मम्मा लवकर त्याला घेत नाही ना, मग मम्माकडे आला का कुणाकडे जात नाही, हाय की नाही?
हो.
आज काय केलं रे आपण इथं? मुरघासाच्या बॅग ज्या आहेत त्या आम्ही झाकून टाकल्या, 6 बॅग भरल्यात मंडळी. हे बघा घराच्या इकडूनच भरलंय, म्हणजे कसं उंदरं बिंद्र होणार नाहीत, मोकळी जागा आहे आजूबाजूला सगळी. आणि बॅगेचं उन्हापासून रक्षण होण्यासाठी आम्ही काळ्या कागदानीच त्याला झाकून घेतलंय. अय पाडे पाड झाले का मग कधी?
नाही.
चला पळा पटकन अभ्यासाला, पटकन पटकन.
हवा हवा.
बस लागन पाया बियाला. चला, दादूची तब्येत काल परवा बिघडली होती लय, हाय का नाही बच्चा? सर्दी झालती, लई सर्दी झालती दादूला. दादू सारखा किरकिर करीत होता. कसे असे वेगळं वेगळं तोंड करतो, मस्ती करतो. त्याला आता हा काळा कागद उघडायचाय. चल चला मंडळी, आता दादूला औषध द्यायची वेळ झाली, हाय का नाही? तुला पण औषध. तृप्ती पण सर्दीने जाम झाली होती. वातावरण चेंज झालंय, आता शाळा चालू झाली, सकाळी सकाळी लवकर उठावं लागतं, त्याच्यामुळे झाल्या पोरांना सर्द्या, आहे की नाही दादा?
ओके.
चला मंडळी, आता दादूला औषध पाणी देतो, आहे की नाही? काम आवडतो. बाय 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 करा. अजून दादूला बाय करायचे नाही समजत, दादूला फक्त ओढायला पाहिजे. काय दिसतंय रे दादू? दिसतंय का दादू? दिसतंय का? दिसतंय दिसतंय. तर चला मंडळी, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तृप्ती फार्मर या चॅनलला नक्की एकदा भेट द्या. Bye bye, पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.
Bye bye.